दाल भात आहे.
हो.
सोमवार उपवास आहे वाटतं त्याचा.
रवी, कावळा काय करतो का? जेवण खातो हा?
आई शेवट.
चला चला, निघायचं आपण. हा? घे त्याला उचलून.
काल्या.
काल्या.
सकाळी बोलतो का?
हा, बोल ना विशाल.
हा.
तू आले, घरी आले मग 8268618 माझ्या पोराचा आहे ना, मग घेऊन जाईल, त्याला सांग डायरी. ओके दीदी, बोल का जराशी. थांब बेटा, जरा शांत राहा.
बोल बरं त्याच्याशी. ए, परतू, परतू कुठे गेला? काल्या.
काल्या, परतू कुठे गेले?
काल्या.
काल्या.
कंटाळला तर सगळ्यांनी विचारून.
आणि मित्रांनो, मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की हे नवल घडले.
आहे, सांगतो.
काका बोल, काका, काका बोल बेटा. अरे, काय झाला?
घरी जायचं, घरी जायचं.
घरी जायचं आहे. काय रे बाबा, काय झाला?
सोड सोड, सोडायला लागलं.
हा, जा बाबा, टाटा.
घरी जायला.
रवी, चल टाटा कर, टाटा कर रवी.
टाटा.
टाटा.